बिग बॉस मराठीचा आजचा दिवस बिग बॉस प्रेमींसाठी खूपच मनोरंजन करणारा ठरणार आहे. बिग बॉसच्या कल्ला टीव्हीवर तुफानी कलाकार धुडगूस घालणार आहेत. या कल्ला टीव्हीवर एकाहून एक जबरदस्त परफॉर्मन्स सुद्धा होणार आहेत. घरातील सर्वच एकापेक्षा एक सदस्य आपल्या जबरदस्त परफॉर्मन्सनं प्रेक्षकांना वेड लावणार आहेत. आता यातून कोणता तुफानी कलाकार सर्वोत्कृष्ट ठरणार हे आपल्याला एपिसोड पाहूनच समजेल. सुरांचा बादशहा अभिजित सावंतनं आपल्या आवाजानं सर्वांनाच वेड लावलंय. आज टेलिव्हिजनच्या लोकप्रिय सिंगिंग स्टारच्या आवाजाची सुरेल सुखाची श्रावणी बिग बॉस मराठीच्या घरात सुद्धा अवतरणार आहे. बिग बॉस मराठीचा नवा सीझन सुरू झाल्यापासूनच निक्की तांबोळी आणि अरबाज पटेलची जोडी बिग बॉस प्रेमींच्या आणि नेटकरांच्या पसंतीस उतरते. आज निकी आणि अरबाजच्या अदांवर सगळेच फिदा होणार आहेत. त्यामुळे आजचा हा महत्त्वाचा आणि मनोरंजनात्मक एपिसोड चुकवू नका. बिग बॉस मराठी दररोज रात्री 9 वाजता colors मराठीवर आणि विनामूल्य जिओ सिनेमावर आपण पाहू शकता.